माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तुम्हाला ही वस्तुस्थिती सांगणं महत्वाचं आहे, नाही तर परत तुम्ही फसाल. बरं, आम्हाला काही भीती नाहीये. माझ्याकडे तर काय सोसायटी नाही, बँक नाही आणि कारखाना नाही, म्हणून मला ईडी बीडीची काय भीती नाहीये. मी बोलणार भाजपच्या विरोधात, आणि मी नाही बोलली तर कोण बोलणार? तुमचे आदरणीय दोन्ही खासदार तर बोलले नाही, म्हणजे ते इतके अकार्यक्षम ठरले की प्रत्येक वेळेस बदलावा लागला आणि आता तर त्यांना कोण सापडतच नाहीये. बर, पंतप्रधान तुमचे, मंत्री तुमचे, खासदार तुमचे, आमदार तुमचे, पण सोलापूरला साधा विमान सेवा पण सुरू नाही करू शकले, सोलापूरला साधं पाणी नाही आणू शकले, रोजगार नाही उपलब्ध. एवढ्या थाटात माटात मोदीजी आलेले, पण काय झालं? तुम्ही मोदीजींकडे बघूनच मतदान केलं ना भाजपला, महाराजांना. काय केलं महाराजांनी? असं होतं, मुखवट्याकडे बघून फसलात तर नुकसान आपला होतो आणि काम करणारी लोक मागे राहतात. तुम्ही कामाच्या आधारावर जेव्हा जेव्हा मतदान केलं, शिंदे साहेबांनी कधी जात पात धर्म केला नाहीये.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.